बीएसएनएलच्या पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त केक कापून वर्धापन दिन साजरा, तर ग्राहकांना अतिशय अत्यल्प दरात फोर जी फायबर ऑप्टिकलची सुविधा उपलब्ध. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील S R P petrol pump लगत श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर असलेल्या B S N L office कार्यालय या ठिकाणी आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बी एस एन एलला पंचवीस वर्ष पूर्ण होत असून पंचवीसव्या वर्धापन दिवस हा उत्साहात साजरी करण्यात आला. यावेळी अधिकारी ग्राहकांच्या उपस्थितीत सदर हा पंचवीसवा वर्धापन दिन उत्साहात साजरी करण्यात आला. यावेळी पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी केक कापून वर्धापन दिवस हा साजरा करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी बी एस एन एलच्या ग्राहकांसाठी अतिशय अत्यल्प दरात या ठिकाणी फोर जी सेवा उपलब्ध करण्यात आली असून त्यात प्रामुख्याने फोर जी फायबर ऑप्टिकलचे विविध प्रकारचे प्लॅन या ठिकाणी ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत, ज्यात प्रामुख्याने सातशे एकोणपन्नास रुपयात पन्नास एम बी पी एस, चारशे नव्याण्णव रुपयात साठ एम बी पी एस, पाचशे नव्याण्णव रुपयात शंभर एम बी पी एस, सहाशे नव्याण्णव रुपयात एकशे पंचवीस एम बी पी एस, सातशे नव्याण्णव रुपयात दीडशे एम बी पी एस, आठशे एकोणपन्नास रुपयात दीडशे एम बी पी एस, बाराशे नव्याण्णव रुपयात दोनशे पंचवीस M B P S four G सेवा या ठिकाणी ग्राहकांसाठी उपलब्ध असून याचा लाभ नागरिक ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी उपमहाप्रबंधक S K Dehariya, assistant general manager Mohit Soni, Sanjay Tiwari, S D Y R Deshmukh, Shivratna Yadav, Rafat Jamal, उपमंडल अभियंता Devendraji Vadnere, Vishalji Tiwari, junior telecom officer Lokendra Mandloi, account officer Indarsingh, Deepak Bhaskale, junior engineer Atmaram Shinde, Vilas Patil, Dhanraj Badgujar आदी सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत सदर बी एस एन एलचा पंचवीसवा वर्धापन दिवस आज साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी Y R Deshmukh, S D B S N L Dhule. आज बी एस एन एलच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. आज माननीय D G M Shri S K Dehariya साहेब यांच्या उपस्थित येथे केक कापण्याचा कार्यक्रम झाला. बी एस एन एल कमीत कमी चार्जेसमध्ये जास्तीत जास्त स्पीड ग्राहकांना देत आहे. ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. बी एस एन एलची फोर जी सेवा सुरू झालेली आहे. ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा. बी एस एन एलचे फायबर ऑप्टिकचे बरेचसे प्लॅन आहेत. त्याच्यामध्ये एक चारशे एकोणपन्नास रुपयाचा पन्नास एम बीचा एक प्लॅन आहे. त्याच्यानंतर एक चारशे नव्याण्णवचा साठ एम बी पी एसचा प्लॅन आहे. त्याच्यानंतर पाचशे नव्याण्णवचा शंभर एम बी पी एस हा प्लॅन आहे. त्याच्यानंतर सहाशे नव्याण्णवचा एकशे पंचवीस एम बी पी एस हा प्लॅन आहे.
सातशे नव्याण्णवचा दीडशे एम बी पी एस हा प्लॅन आहे. आठशे एकोणपन्नासचा दीडशे एम बी पी एस हा एक प्लॅन आहे आणि बाराशे नव्याण्णवचा दोनशे पंचवीस एम बी पी एस हा प्लॅन आहे. तरी ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा.